हातात असलेला चाकू घेऊन "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असे म्हणून त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याप्रकरणी सोहेल रमजान सय्यद, वयवर्ष सव्वीस, राहणार तीनशे दहा बेगमपेठ, खरादी गल्ली, उत्तर सोलापूर, सध्या राहणार शिवगंगानगर भाग एक, नई जिंदगी, सोलापूर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फैसल सालार राहणार मुल्लाबाबा टेकडी सोलापूर, जाफर शेटे राहणार पेंटर चौक सोलापूर, टेपू सालार राहणार विजापूर वेस मुल्लाबाबा टेकडी सोलापूर, पापड्या राहणार पत्ता माहीत नाही, अक्रम पैलवान राहणार विजापूर वेस मुल्लाबाबा टेकडी सोलापूर व त्यांच्यासोबत असलेले तीन ते चार इसमांवर M I D C police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद एक, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोणनव्वद चार, एकशे एक्क्याण्णव एक, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीनसह भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस, फौजदार सुधारणा कायदा कलम सात म पो का सदोतीस एक, तीन व एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की दिनांक दोन सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे यातील फिर्यादी हा मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे आरोपी क्रमांक दोन व तीन यांची वाट बघत असताना सदर ठिकाणी यातील आरोपी क्रमांक दोन व तीन हे आले असता लागलीच लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यावेळी आरोपी क्रमांक एक, चार, पाच व त्यांच्यासोबत असलेले तीन ते चार इसम हे मौलाना आझाद चौकात आले व त्यांनी सुद्धा फिर्यादीला लाथाबुक्क्याने मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर आरोपी क्रमांक एक याने त्यांच्या हातात असलेला चाकू घेऊन "मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा" असे म्हणून त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदार यांनी आपली दुकाने बंद करून घेतली. तसेच तेथे राहणारे रहिवासी यांनी आपापली घरे बंद करून घेतली. त्यानंतर आरोपी क्रमांक एक याने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने डावा हात त्याच्या आडवा घातला. त्यामुळे फिर्यादीच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने फिर्यादी खाली पडला. त्यावेळी वरील सर्व इसम हे तेथून पळून गेले. त्यानंतर फिर्यादीची आई बिल्किस सय्यद, फिर्यादीचा लहान भाऊ शोएब रमजान सय्यद तसेच फिर्यादीचा मित्र नोमान जागीरदार आले. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे करीत आहेत.
बोलो.
वहाँ टेबल पर झगड़े हो रहे थे, पर कल गया था मैं, झगड़े कर रहे किरकिरा हुए टेबल पर, पार्टी थी, कल गए थे टेबल पर किरकिरा हुए।
पार्टी थी.
फिर आग वो फिर भाई भी आपस रजी भी मिटा कर मुकरी भाई को बात करे, उनको बात करे, माफ़ी भी मांगा। तो उनके दोनों भाई मिल को आगो अभी आज मैं रिक्शा चला रहा था सुबह कार्ड को, रिक्शा सुबह सुबह काटता आज और रिक्शा चला रहा था, आग सब जने मिल को मारे, वो फैसल, वो टेप्या और वो जाफरिया,
सरनेम बोल.
फैसल सालर, फैसल सालर, इन्हें टीपू सालर और जाफर शेट्टे का थे साहूकार उन्हें, और इन्हें वो अकरम पहलवान और वो पापड़ा, वो एम्बुलेंस चल चलाता उन्हें।
पूरे पूरे नाम मालूम है क्या उनके? मारहाण कहाँ पर हुई है?
ये मौलाना आज़ाद चौक में दो बज के दो बज रहे थे आसपास, दो बज के टाइम ही था, सवा दो बज रहे थे।
कितने बजे?
तीन मिल को बाहर और तीन चार जने हैं, नाम याद नहीं उनके मेरे को।
कैसी मारहाण हुई?
एक रॉड था और एक ये छोटा हथियार था, अक्की फोड़ता तेरी करो बुरा उठे इन्हें फैसल, फिर अक्का फोड़ता करो हाथ डाले बीच में बोले तो हाथ को लगा मार। दस बारह जने उन एकले को मारे उन दस बारह जन रहो।
पहले पहले का क्या झगड़ा था?
पहले क्या भी नहीं हमारा, अरे उनका ऐसा जाए दम दटी का उनका, उनका ऊपर टेबल चलता वो ग्रामीण में
हाँ,
कहाँ के टेबल पर हुए थे झगड़े ये?
तुम क्या करते?
नहीं, वो ग्रामीण में हुए थे, मौलान चौक में आग उन्होंने मारे मेरे को। रिक्शा चला रहा था सुबह को, स्टॉप पर ठहरा, आग रिक्शा चला चला थे स्टॉप पर आया मौलान चौक के, आए बार बार मारने चालू गए, बात नहीं चीत नहीं, बात नहीं चीत नहीं, सीधा मारने चालू गए।
लड्डू भाई.
तुम्हारा नाम क्या है?
सोहेल रमजान सैयद.